नमस्कार मंडळी, तुम्ही हे पाहत असाल की ही ब्रह्मकमळाची फांदी आहे जी मी आत्ता पावसाळ्यामध्ये लावली होती आणि तिला आता एक छान अशी पालवी फुटलेली आहे. तुम्ही पाहत असाल की कशी ही पालवी फुटलेली आहे. मी ही फांदी जेव्हा ब्रह्मकमळाला फूल येत होते तेव्हा म्हणजे माझे नातेवाईक तिथे मी पाहिलं होते, तर मी त्यांना म्हणले की मला पण हे ब्रह्मकमळाचं झाड लावायचं आहे. तर त्यांनी मला ही फांदी दिली होती, तर ती मी लावली. तर त्याला ही अशी छानशी पालवी फुटलेली आहे. तर कोणाकोणाच्या घरी bramhakamalache zad आहे आणि त्याला फुले अजून आलीत की नाही आली, तर मला ते कमेंट करून तुम्ही सांगा. आणि ह्या फांदीला आता जी फांदी आहे तिला ही पालवी फुटलेली आहे, तर याला पुढच्या वर्षी पुढच्या पावसाळ्यापर्यंत फुल येईल का नाही हे पण तुम्ही मला सांगा, येणार आहे की नाही. आणि याचे फूल पाहण्यासाठी आजच Rajani Nehere या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी जेव्हा फूल आलेला व्हिडिओ टाकेल तो तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. धन्यवाद.